बोला, चला या सर्वजण. टाईमवर आले आज मी. चार. उगाच इमोजी उडवू नका, कमेंट पण करा. तुम्ही मला ओळखले का जी? नाही. हर्ष यादव, नाही ओळखलं मी. तुम्ही फर्स्ट टाइमच आलात असं मला वाटतं. तुम्ही फर्स्ट टाइमच आलात, मी नाही ओळखलं.
पीप पीप स्टेअरिंग नाही, ब्रेक नाही, बाजूला सरका. बोला ना जी, बोलते ना. मी नाही ओळखत. मी नाही ओळखत दादा तुम्हाला. हर्ष नाही ओळखत. जेवलात का? चहा घेतला का? चहा नाही घेतला अजून. जेवण दुपारी झालं दोन वाजता. बोला स्वप्नील दादा, गाडीला ब्रेक लावा नाही तर घातक आहे, घातक. आपण कामच्या मेरात काय मेरात भेटलो होतो. कुठे? कामच्या मेरात कुठे भेटलो होतो? मला नाही आठवत. शेखर सेकर हाय. कुठे भेटलो होतो? कधी भेटलो होतो? हॅलो कल्पेश दादा, कुठून बोलते? मी नांदेड जिल्ह्यातनं. हर्ष नीट टायपिंग तरी कर. हो ना, म्हणजे समोरच्याला कळेल तसं तरी टायपिंग कर बाबा, समोरच्याला कळेल तसं. प्लीज कल्पेश दादा, प्लीज विचार करून कमेंट करा प्लीज. कुंभाच्या मेलात म्हणायचंय, काय म्हणायचंय? हर्ष दादा, मी तुम्हाला नाही ओळखत आहे, काय नाही. सरळ हे करा, कमेंट करा, नाहीतर काही हरकत नाही, जाऊ शकता तुम्ही. आणि प्लीज विचार करून कमेंट करा, काही कमेंट करायचं नाही. स आपण एखाद्या अनोळख्या व्यक्तीला काही म्हणून त्रास नाही द्यायचा. वहिनी मी मजा करत आहे. आणि पहिली गोष्ट वहिनी तर नाहीच म्हणायचं मला, ताई बोलायचं, ताई बोलायचं. टाईम आउट दिला ताई, ओके असू द्या. हे बघा कसं आहे ना, आपण एखाद्या अनोळख्या व्यक्तीला, आता माझ्या माझ्यासाठी तुम्ही अनोळखीच आहात, तुम्ही फर्स्ट टाईम माझ्या लाईव्हवरती येता, तुमच्यासाठी मी अनोळखीच आहे आणि आपण जाऊन उगाच अनोळखी व्यक्तीला त्रास द्यायचा यात तुमचा काही फायदा नाही आहे आणि माझं काही नुकसान नाही आहे. पण उगाच कशाला कोणाला काही म्हणून काही कमेंट करायचं. हां बरोबर आहे जी, उगाच कशाला काही करायचं. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील, लाईव्हवरती बोलायला आवडत असतील तर बोला, नाहीतर असं जाऊ शकता. मी काही जबरदस्ती नाही करत आहे. मी तुम्हाला आधीच सांगते, माझं चॅनल चेक करा, व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, नाहीतर काही प्रॉब्लेम नाही आहे, नाहीतर काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि हे माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, असं होत असतं, प्रत्येकजण येतं. पण माझं सांगण्याचं काम आहे, मी सांगते तुम्हाला. तुम्हाला जर आवडत असेल चॅनल माझं, माझे व्हिडिओ आवडत असेल तर मला सपोर्ट करा, नाहीतर काही प्रॉब्लेम नाही, कोणाला काही जबरदस्ती नाही आहे. पण लाईव्हवरती कोणीही असू शकतं, फॅमिली मेंबर्स असू शकतात, कोणीही असू शकतं. त्यासाठी विचार करून तुमची बहीण समजून, अगर तुमच्या बहिणीला जर कोणी असं सोशल मीडियावरती काही बोलेल असं तसं, तर तुम्हाला छान वाटेल का? नाही ना.
जयश्री ताई, हां, welcome. पण एक गोष्ट बोलूची, तुम्ही खूप मेंटेन आहे जी. नाही, मी मेंटेन नाही आहे. मेंटेन तसं काही नाही आहे. मी गोलू-मोलूच आहे. मेंटेन नाही आहे मी. चांगले कमेंट करायचे उगाच जेणेकरून अशी हर्ष म्हणजे काय म्हणायचे, विचार करून कमेंट करा. तुमच्या बहिणीला तुम्ही जसं बोलता ना तसंच बोला. जर समजा सपोज तुमची बहीण असती, मग तुम्हाला तुमच्या बहिणीला कोणी असं काही कमेंट केलं असतं तुम्हाला बरं वाटलं असतं का? नाही ना. मग? आणि हे माझ्यासाठी काही नवीन नाही आहे. आता तुम्ही म्हणाल मग ह्या सगळ्या गोष्टी असतात, मग सोशल मीडियावर कशाला यायचं? यायचं, येणार आम्ही. असं नाही आहे की आता तुम्ही घाण करता सोशल मीडियावर म्हणून आम्ही यायचंच नाही, हाऊसवाईफने घरीच राहायचं, असं नाही आहे. जिथे तुम्ही चुकता तुमची चूक आम्ही दाखवायला येणारच. ह्या सगळ्या गोष्टी येतात, मला माहिती आहे. मी जेव्हा यूट्यूब चॅनल ओपन केलं तर मला माहिती होतं जेवढे लोक आपल्यावरती आपल्या चॅनलवरती प्रेम करतील तेवढेच हेट पण करतील, ह्या गोष्टी मला माहिती होतं. जेवढे चांगले कमेंट क कमेंट करतील त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त वाईट पण कमेंट करतील हे मला माहिती होतं. पण चुपचाप आपण सहन तर नाही करू शकत ना. जिथे जे चुकतं त्यांना ते सांगायलाच पाहिजे ना की बाबा तू चुकीचा आहेस, असं नाही करायचं. पण विनाकारण तरी कोणाला जाऊन असा त्रास नाही द्यायचा असं मला वाटतं. बरं जाऊ द्या. एनिवेज, जे कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. आहे तुम्ही दिसता आहे जी. जय भीम, जय भीम ताई, कसे आहात? राजश्री ताई, राजश्री ताई welcome, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती. कसे आहात? आमच्यासारखे भाऊ आहेत ना, फेकचा कार्यक्रम करा. हो आहेत, पण बहिणीने पण किती दिवस भाऊचा साथ घ्यायचा, तिला पण स्वतः स्वावलंबी व्हायला पाहिजे, खंबीर व्हायला पाहिजे की समोरच्या व्यक्तींनी जसं उत्तर देतील तसं तिला रिप्लाय देता यायला पाहिजे ना. किती दिवस भावावर डिपेंड राहायचं, बरोबर का नाही स्वप्नील दादा? हां, बहिणीला जेव्हा सहन नाही होईल तेव्हा भाऊ येतील म्हणा, असं तुम्हाला वाटतं. जयश्रीताई जय भीम, जय भीम दादा. सत्यजित दादा बोला, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हवरती, आपल्या लाईव्हवरती. चहा झाला का सर्वांचा? मी तुम्हाला त्रास नाही देत आहे जी, पण तुम्ही खूप विचार करून कमेंट करा. राजश्रीताई जय भीम. सत्यजित दादा म्हणतायत. मी पण जय भीम आहे. जय भीम दादा, welcome.
सर्वजण चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. चहा बनवत आहे आई, हो का? अरे वा मस्त. चला सर्वांसाठी एक एक कप चहा <laughs> सत्यजित दादांकडनं. तुम्ही बोलून बरोबर उत्तर द्या, आम्ही आमचं कर्तव्य पार पाडतो उडवून. <laughs> हो ना, डायरेक्ट उडवायचं. आता ते म्हणतात ना, एकच गोष्ट सारखी सारखी होत असेल आपल्याबरोबर तर मग ते आपल्याला कुठे ना कुठे त्याची सवय पडलेली असते आणि मग त्यावर आपण कठोर बनतो, त्यावर कसं उत्तर द्यायचं हे आपल्याला कळतं. आणि वर्ष दीड वर्ष झालं मी या सगळ्या गोष्टींमधनं जात आहे. मग जेवढे मला चांगले कमेंट येतात तेवढे वाईट पण येतात, तेवढे हेट पण येतात. असं नसतं की प्रत्येकालाच आपले व्हिडिओ आवडतात, प्रत्येकालाच प्रत्येकजणच आपल्याला लाईक करायला पाहिजे असं नसतं. सगळे सारखे नसतात, कोणाला व्हिडिओ आवडतात तर कोणाला नाही आवडत. मी कोणाशी जबरदस्ती नाही करत की तुम्ही जबरदस्तीनेच माझं चॅनल सबस्क्राईब करा किंवा मला सपोर्ट करा. प्रत्येकाचे विचार वेगळे वेगळे असतात, सगळे एकाच विचाराचे नसतात. जसं हाताची पाची बोटे सारखे नसतात तसे सगळे माणसं सारखे नसतात. काही चांगले येतात छान छान बोलायला, तर कोणी वाईट पण येतात. काही गरज असणार तर सांग, काही गरज असणार तर सांगू शकता मला. नाही नाही, काही गरज नाही, सगळं परमेश्वराच्या कृपेने सगळं व्यवस्थित आहे. हर्षदादा, संतोष नगर, संतोष संतोषगर संतोष गर काय संतोष सागर आहे ना. नमस्कार दादा, नमस्कार, welcome, स्वागत आहे. संतोष दादा चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सत्यजित दादा कोंबडे पाठवत आहेत मस्त सोमवारचं, म्हणजे उद्यासाठी पाठवत आहेत आजच. माझ्या अदालतमध्ये वाईट कमेंट करणाऱ्याला डायरेक्ट फाशी असते. हो, म्हणजे इथनं संपवल्या जातात अदालत. हो, म्हणजे मॉनिटर आहेत ना ते, समोरच्यांची एखाद्याची चूक काय आहे हे ऐकून पण नाही घेणार, डायरेक्ट सजा सुनावली जाते इथे, म्हणजेच टाइम आउट किंवा हाईड. <laughs> अरे बापरे! हर्ष, मला गरज आहे चारशे करोड रुपये. इथे पुणेमध्ये खूप पाणी आले आहे. हो का? पाऊस पडलाय का? अच्छा, काल इकडे खूप आभाळ आला होता, पण पाऊस काही पडला नाही. मला भीती वाटत होती, बाप्पा पाऊस पडते की काय, लाईट जाते की काय, पण नाही गेले. सत्यजित दादा आणि हसते स्वप्नील दादा, उद्या हाती लागणार नाही, उद्या हाती लागणार नाहीत म्हणून आज पाठवत आहे. हो हो, म्हणजे सध्या मी खात नाही, आता मी सध्या नॉनव्हेज खात नाही ना. माझे शुक्रवार संपले की संपले, नेक्स्ट डे मी तुम्हाला सांगेन पाठवा. <laughs> अ, पाणी जास्त झालं. हो का? अच्छा. चला कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं का हर्ष दादा तुम्ही? हर्ष दादा सबस्क्राईब केलं का? आणि सर्वांनी सबस्क्राईब करा प्लीज, चॅनल चेक करा. आवडतील व्हिडिओ. तुम्ही फर्स्ट टाइम आलात ना हर्ष दादा? चला कमेंट करा. मी जास्त वेळ लाईव्ह नाही घेणार, बंद करून टाकेन कोणी नसेल तर. लाईव्हला कोणी नसेल तर मग काय फालतू बडबड करत बसणार मी एकटी. हो जी, thank you. उपवास संपले की? हो, संपले की. हो जी, धन्यवाद हर्ष दादा, धन्यवाद. चॅनल माझं शेअर करा व्हिडिओ जर आवडले तर, जबरदस्ती काय नाही. ताई मी वहिनीकडे पण असंच करतो. हो ना, बरोबर आहे. मी आहे ना, बोला ना जी. बोलते बोलते की ऐकायला येत नाही का? आवाज येत नाही का माझा? आवाज येत नाही का? हम्म, मी आहे ना. खूप आवडले व्हिडिओ तुमचे, thank you. Share पण करायचा, कमेंट करायचा. येत आहे. येतो आवाज. काय सीसीच नाहीये, पळाले सर्व. काय करू, भेटत नाही आहे. काय भेटत नाहीये? काय भेटत नाहीये? त्रासून गेलो. काय झालंय? एंडमध्ये येऊन मुलगी पाहिजे मुलगा पाहिजे कोणी म्हणू नका. हर्ष काय भेटत नाहीये? शेवटी मुलगी भेटत नाही नको म्हणू बाबा. हर्ष स्पष्ट बोल. हो ना जी, वाटलंच मला. रोज रोज मी एकाच याच्यावर तर एकच भाषण तर नाही करू शकत ना मी. मुलगा मुलगी कंटाळून गेले मी. आजचा तिसरा दिवस आहे, त्यातला एक तरी मुलगा येऊन इथे बोलते मला मुलगीच भेटत नाही म्हणून.
स्वावलंबी व्हा, मुली आपोआप मागे लागतील. स्वावलंबी झाल्याशिवाय कसं बरं? कसं मुलगी भेटेल? कोण जी? काय कोण? पूर्ण कमेंट करा, अर्धवट करू नका, कन्फ्यूज करू नका. हो ना जी. थांबा, मी लाईव्ह बंद करून चालू करते. वहिनी आला हो. मी लाईव्ह बंद करते आणि चालू करते. सी सी नाही, बंद करून चालू करते. या सर्वजण.